श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आचार्य ज्योतिष मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ग्रहमालेत युरेनस म्हणजेच हर्षल, नेपच्यून आणि प्लूटो या ग्रहांविषयी माहिती घेऊया. भारतीय ज्योतिषशास्त्राने पृथ्वीवरील जीवसृष्टीवर केवळ अठ्ठावीस नक्षत्र आणि नऊ ग्रहांचा सर्वाधिक प्रभाव असल्याचे मानले आहे. सूर्य, चंद्र आदी नऊ ग्रहांव्यतिरिक्त राहू आणि केतू या छायाग्रहांचा सर्वाधिक प्रभाव असतो आहे. परंतु युरेनस, नेपच्यून आणि प्लूटो हे ग्रहही तितक्याच तीव्रतेने अचानक प्रभावी होऊ शकतात. भारतीय ज्योतिषशास्त्रात युरेनसला हर्षल किंवा प्रजापती किंवा वरुण असे म्हणतात, जो बुद्धिमत्ता, प्रगतिशीलता आणि बदलाचे प्रतीक आहे. नेपच्यून किंवा अरुण हा ग्रह प्रेरणा, स्वप्ने आणि अंतर्ज्ञानाशी संबंधित आहे, तर प्लूटो गूढ बदल आणि शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. हर्षलला जुन्या समजुती आणि कर्मठ कल्पना मोडून टाकून नवीन रचना तयार करण्याची प्रवृत्ती असते. नेपच्यून अंतर्ज्ञान तीव्र करतो, दयाळूपणा शिकवतो, आदर्शवादाला चालना देतो, तर प्लूटो बदल, शक्ती आणि मृत्यूशी संबंधित आहे. सामूहिक चेतना आणि सांस्कृतिक विकासावर आपली छाप ठेवतो. शुभम भवतु.